त्याची काय गाडी आली पलटी?
उदगाव हद्दीत अंकली टोल नाक्याजवळ सिमेंटची कच्चे रसायन सप्लाय करणारे कंटेनर कोसळले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, रोडपासून खाली खड्ड्यामध्ये ही गाडी पलटी झालेली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही, मात्र चालक जखमी झाल्याचे समजते. मागील आठवड्यामध्ये याच ठिकाणी एक भला मोठा पवनचक्कीचे पाते घेऊन जाणारा कंटेनर पलटी झाल्याची घटना ताजी असताना आज पुन्हा या ठिकाणी कंटेनर पलटी झाल्याने या ठिकाणी मोठे अपघात होत आहेत. त्यामुळे हा रस्ता रुंदीकरण होणे गरजेचे असून तात्काळ याकडे येथील लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याचे गरजेचे आहे.